आता मढे वडगाव मढे मुंडेकरवाडी इथून पालखीचे प्रस्थान होत आहे बघा आता. आणि आता पुढील मुक्कामीसाठी पालखी आता निघाली आहे बघा आता इथून मुंडेकरवाडीमधनं. चला जरा थोडा असं असं मधून.
गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम. घेवोनिया नाही हृदयी माझ्या, घेवोनिया नाही हृदयी माझ्या, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम. देई माझा प्रेमा सर्व काल, देई माझा प्रेमा सर्व काल, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम. देई माझा प्रेमा सर्व काळ, देई माझा प्रेमा सर्व काळ, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम. तुका म्हणे काही न मागो अनेक, तुका म्हणे काही न मागो अनेक, तुका म्हणे काही न मागो अनेक, तुका म्हणे काही न मागो अनेक.
हे बघा आता हे पालखी मार्गस्थ झाली बघा.
हे बघा आता तिथं मुंडेकरवाडीच्या पुढं बघा आता वारकऱ्यांना नाश्ता चहा चहा नाश्त्याचं बघा इथं कार्यक्रम झाला बघा या वस्तीवर. हा काय ते हे नाश्त्याचं बघा इथं झालं नियोजन सर्व इथं. बघा ह्या ठिकाणी संपूर्ण सगळी वारकरी नाश्ता झाला, चहा झाला बघा. आता पुढं निघालेत बघा. बघा आता इथं दुपारचं जेवणासाठी पालखीचं बघा आता इथं एका वस्तीवर इथं जेवण आहे बघा इथं आज. तर जेवणासाठी पालखी आज इकडं जेवणासाठी दुपारच्या जेवणासाठी जात आहे बघा आता. आणि पालखी आज <clears throat> बडे आपलं मुंडेकरवाडी इथून गाडी पालखीचं आज प्रस्थान झालं, नाश्ता वगैरे मध्ये झाला आणि आता दुपारच्या जेवणासाठी बघा आता पालखी एका वस्तीवर जात आहे आणि नंतर पालखीचं पेडगाव इथं आगमन होणार आहे. तर बघा आता संपूर्ण वारकरी आता जात आहेत आता जेवायला. हा पूर्ण आता एका वस्तीवर जेवणासाठी जात आहे बघा. हाय हाय म्हणजे हाय म्हणून कळतं. हा हा हा. हे बघा आमचे महाराजांनी आज विना घेतलाय बघा. राम राम माऊली, राम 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 विनेकरी माऊली. हा जय हरी जय हरी. हे बघा हे आता दुपारच्या जेवणासाठी पालखी आता इकडं रोड सोडून जरा आतमध्ये एक वस्तीवर बघा जात आहे बघा इकडं. तर आता या पालखीचं असं
तुका म्हणे गुण.
पुढं ह्या साईडला इकडं पेडगाव आहे. आणि आता इथून बघा आता एक आमची दिंडी इकडं जेवायला गेली बघा. आणि आता मला इथं एका मावशीने म्हणले बा आमच्याकडे जेवायला चला म्हणून. आता आम्ही एक 7-8 लोक आम्ही आता ते इकडे जेवणासाठी चाललो. पण आता बळच आम्ही नको म्हणलं, पण नाही नाही म्हणे आमच्याकडे जेवायलाच पाहिजे. तर मग गाडी थांबून इथं आम्ही आता जेवायला चाललो बघा. या मावशीचा गोठा आहे बघा इथं आम्ही आता सर्व जेवायला बघा.
हे बघा, ही पालखी बघा आता भाऊसाहेब पानसरे, पानसरे वस्ती.
मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा, दीप्ती कळा.
इथं बघा आता ही चहा पाणी नाश्त्यासाठी आता इथं आलेले आहे पहा.
मुक्ताबाई दीप्ती कळा, दीप्ती कळा.
आणि मग यानंतर
करुणा सगुण रूपे केली बालक्रीडा.
पेडगाव इथं मुक्कामी जाणार आहे.
सगुणा रूपे केली बालक्रीडा.
बोलविला रेडा निगम वाचे निगम वाचे. बोलविला रेडा निगम वाचे निगम वाचे.
बोलविला रेडा निगमावाचे, निगमावाचे. बोलविला रेडा निगमावाचे, निगमावाचे.
बैसोनियावरी चालविली भिंती.
बैसोनियावरी चालविली भिंती.
चांगदेवा प्रती दिधली भेटी दिधली भेटी.
चांगदेवा प्रती भेट दिली, भेट दिली. चांगदेवा प्रती भेट दिली, भेट दिली.
मग वास केला अलंकापुरासी.
मग वास केला अलंकापुरासी.
पिंपळ द्वारासी कनकाचा कनकाचा. पिंपळ द्वारासी कनकाचा कनकाचा.
पिंपळ द्वारासी कनकाचा, कनकाचा. पिंपळ द्वारासी कनकाचा, कनकाचा.
निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा दीप्ती कळा. मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा दीप्ती कळा.
मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा, दीप्ती कळा. मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा, दीप्ती कळा.
मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा दीप्ती कळा. मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा दीप्ती कळा.
नामे करिता घोष.
निळामणे ज्यांच्या नामे करिता घोष, निळामणे ज्यांच्या नामे करिता घोष,
म्हणे ज्यांच्या नामे करिता घोष, म्हणे ज्यांच्या नामे करिता घोष.
निळामणे ज्यांच्या नामे करिता घोष, निळामणे ज्यांच्या नामे करिता घोष.
नातळती दोष कलिकाळाचे, नातळती दोष कलिकाळाचे, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
नासरती दोष कली काळाचे, नासरती दोष कली काळाचे, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा, मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा, मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
हे बघा, हे इथं आपण आता पानसरे मळा इथं आता चहा पाणी नाश्ता इथं आपण आलेलो आहे बघा. तर बघा हे आता यांनी विना घेतलेला बघा हे पानसरे मामा. तर हे बघा आता आपण त्यांचं मामा तुमचं नाव काय म्हणले?
रावसाहेब सोनबा पानसरे.
मोठ्याने सांगा.
रावसाहेब सोनबा पानसरे.
हां, हे पानसरे रावसाहेब सोनबा पानसरे आहेत बघा हे. आणि हे यांच्याकडं पालखी, हां पालखी तुमच्याकडे साधारण किती दिवसापासून येते?
पालखी जवळजवळ साधारण 30 ते 35 वर्ष झालं आपल्याकडे चहा पाणी.
35 वर्ष झाले. म्हणजे तुम्ही लहान असल्यापासून ही पालखी इथं तुम्ही चहा पाण्याचं कर
हो हो, म्हणजे मी पाचवीला असतो तेव्हापासून पालखी आपल्या इथं थांबते.
थांबते इथं बघा. म्हणजे किती हे पहिल्या बास 35 वर्षापासून हे पालखीचं नियोजन करतात बघा इथं. म्हणजे यांच्या वडिलापासून सुरुवात झाली बघा यांच्या पालखीची, आणि आज काय ते चालू आहे.
हो, वडिलापासून.
आता त्यांचे पण आता मुलं आहेत, ती सुद्धा पुढे ही प्रथा चालू ठेवतील.
आणि तुम्ही दुसरं म्हणजे तुमचा व्यवसाय काय तुमचा?
आपला व्यवसाय शेती.
शेती. शेती हा तर त्यांचा मूळ व्यवसाय.
हा, मूळ व्यवसाय.
हां, बाकीचं दुसरं काय नाही. ते व्यवसाय करून तुम्ही आपले थोडा हे आध्यात्मिक काम करता. धन्यवाद महाराज. हे बघा आता पेडगावमध्ये पालखीचं आगमन झालं आहे बघा आता. आणि इथं आज मुक्काम आहे बघा पालखीचा.
पांडुरंगा
अच्छा.
मी पतंग तुझे हाती धागा.
हे बघा पेडगाव आज पालखी मुक्कामी आली बघा. हा, वा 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 वा. वारकऱ्यांचं अभिनंदन, वारकऱ्यांचं अभिनंदन,
मी पतंग तुझे हाती धागा पांडुरंगा,
वारकरी अभिनंदन.
मी पतंग तुझे हाती धागा.
ओ तुझे हात रे, तुझे हात रे धागा. ओ पांडुरंगा मी पतंग तुझे हाती धागा. हो पांडुरंगा मी पतंग तुझे हाती धागा.
पांडुरंगा मी पतंग तुझे हाती धागा. पांडुरंगा मी पतंग तुझे हाती धागा.
जय हरी, जय हरी,
तुझे हात रे, तुझे हात रे धागा. पांडुरंगा
जय हरी, जय हरी, जय हरी,
तुझे हाती धागा.
जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. हे बघा आता पालखीचं आगमन झालं बघा आता पेडगावमध्ये. आणि आता हा हे बघा हे आता आगमन झालं बघा. तर चला, तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा बघा. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय हरी. हे बघा आता मंदिरात पालखी आली बघा. हे मंदिरात आली बघा पालखी. धर्मवीर गड पेडगाव.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानदेव साया सोडविले, ज्ञानदेव साया गोरक्ष वळला गयनी प्राती, गोरक्ष वळला गयनी प्राती, गोरक्ष वळला गयनी प्राती.
आता थोडंसं लगेच हरिपाठाला सुरुवात होईल.